yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील भाजप सोडणार, महाविकास आघाडीकडून माढ्यातून लढणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्याच्या राजकारणाचं केंद्रबिंदू बऱ्याच वर्षांपासून पुन्हा अकलूजकडे वळत आहे. कालच सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार यांनी मोहिते पाटलांसोबत अकलूजमध्ये महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन केलं. एवढे दिवस कोणतीही राजकीय भूमिका न घेणारे भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील या व्यासपीठावर सडेतोड बोलले. त्यामुळे ते आता देवेंद्र फडणवीस यांचा हात सोडणार हे जवळपास निश्चित झालंय. महाविकास आघाडीकडून ते माढा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झाली आहे. ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून लढणार की काँग्रेसकडून लढणार हे अद्याप निश्चित झालेलं नाही. माढा मतदारसंघात आमदार बबनराव शिंदे हे उभारतात की त्यांचे सुपुत्र दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे उभारतात हे अद्याप गुलदस्त्यात आहे. शिवाय आमदार बबनदादांचे पुतणे धनराज शिंदे यांनी काकांविरोधात बंड केलंय. त्यामुळे माढा मतदारसंघात आमदार रणजितसिंहांविरुद्ध आमदार पुत्र रणजितसिंह असा सामना होणार की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. आमदार बबनदादा शिंदे यांच्या चिरेबंदी वाड्याला महाविकास आघाडी सुरुंग लावण्याच्या बेतात आहे. एकूणच Solapur जिल्ह्याचं लक्ष आता अकलूज आणि माढ्याकडे लागलंय. सोलापुरातून फ्लाय नाईन्टी वन या कंपनीच्या लोकांनी विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात आज दिली भेट. इंडिगोकडून हैदराबाद आणि मुंबईचा प्रस्ताव. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाकडून वेतन देण्यास शासनाची मंजुरी. गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. माढ्याच्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आमदार बबनराव शिंदे यांनी घेतली शरद पवार यांची भेट. पवार म्हणाले, जयंत पाटलांना भेटा. सोलापूरच्या बालाजी अमाइन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत दोन शाळांना सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन आणि इन्सिनेटर मशीन भेट. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतली अधिकाऱ्यांची बैठक आणि दिल्या विविध सूचना.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त सोलापुरात एक ऑक्टोबर रोजी द्वारकाधीश मंदिरात होणार जिल्हास्तरीय मेळावा.
Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी लोकशाही दिनाचं आयोजन. राज्यातील होमगार्ड्सच्या भत्त्यात वाढ, कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ आणि अनुकंपा धोरणही लागू. मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले अडतीस मोठे निर्णय. Maharashtra तील देशी गायींना राज्यमाता गोमाता घोषित करण्याच्या प्रस्तावास राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी. पालन पोषणासाठी लवकरच नवी योजना. विठ्ठल रुक्मिणीच्या मौल्यवान दागिन्यांना झळाळी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या तज्ज्ञांकडून मूल्यमापनास सुरुवात. मूल्यमापनानंतर दागिन्यांचा काढला जाणार विमा.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या दहा हजार जमा होणार. कृषी मंत्री धनंजय मुंडेंची मोठी घोषणा. गद्दारांना पन्नास खोके देता, मग लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपये का? उद्धव ठाकरेंचा शिंदे सरकारला सवाल. आगामी नवरात्रोत्सवात मंडळांना सवलतीच्या दरात वीज पुरवठा देणार, अदानी इलेक्ट्रिसिटी कंपनीने केली घोषणा. हिंदू मंदिरं सरकारी नियंत्रणातून मुक्त करा आणि हिंदूंना सोपवा, तिरुपती बालाजी मंदिर प्रकरणावरून विश्व हिंदू परिषदेची मागणी. नेपाळमध्ये पावसाचं रौद्र रूप सुरूच. पूर अन भूस्खलनामुळे आतापर्यंत एकशे सत्तर जण दगावले. बचाव कार्य सुरू.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
बीडमध्ये अंबेजोगाई महामार्गावर खड्डा चुकवताना बसवरील नियंत्रण चुकल्यानं एसटी बसचा अपघात, सोळा प्रवासी जखमी. राजकारणापासून किमान देवांना तरी दूर ठेवा, तिरुपती लाडू प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी. अभिनेता करणवीर मेहरा ठरला खतरों के खिलाडी चौदाचा विजेता. नव्या कोऱ्या कारसह तीस लाखांच्या प्राईज मनीचा ठरला मानकरी.
भारतीय चित्रपटसृष्टीत अतुलनीय योगदानाबद्दल अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.